हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नवीन दगडी खलबत्ता कसा तयार करायचा. हा तयार केलेला आहे आणि हा तयार करायच्या आधीचा खलबत्ता आहे बघा. हा मी कोकणामधून आणलेला आहे आणि याला मी आता 2 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे आणि मग नंतर पाण्यातून काढून मी याला तेल लावून ठेवणार आहे पूर्ण 2 दिवसासाठी. आता 2 दिवस झालेले आहेत बघा, पूर्ण तेल सुकलेलं आहे पण आतमध्ये थोडंसं तेल आहे. आणि अशा पद्धतीने आपण 2 तास पाण्यात भिजवून ठेवलं तर त्याच्यावर जी खर असते ती पूर्णपणे निघून जाते आणि तेल लावल्यामुळे तो चांगला असा तयार होतो आणि मग आपल्याला परत परत त्याला जास्त तयार करायची गरज पडत नाही. आणि बघा आतमध्ये थोडंसं तेल आहे, याला मी आता स्वच्छ धुवून घेते. आता धुवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याला काथ्याने घासून घ्यायचा आहे. आणि खलबत्ता कधीही डायरेक्ट आणला की तो लगेच धुवून मग घासायला नाही घ्यायचा, त्याला आधी पाण्यामध्ये ठेवायचा. 1, 1.5, 2 तास तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा पाण्यात ठेवायचा, मग नंतर काढून घ्यायचा आणि मग त्याला 1 ते 2 दिवसासाठी तेल लावून ठेवायचं. म्हणजे जास्त तयार करायची गरज पडत नाही तेल लावून ठेवल्यामुळे. आणि अशा पद्धतीने आता याला पूर्ण काथ्याने आतून बाहेरून सर्व बाजूनी व्यवस्थित घासून घ्यायचा. म्हणजे त्याच्यावरती जेवढी काही ती खर असेल किंवा बारीक मातीचे कण वगैरे काय असतील ना, जे आता शिल्लक राहिलेले असतील ते पण अशा पद्धतीने घासून घेतल्यानंतर निघून जातात. मग आपण याच्यामध्ये चटणी वगैरे जे काही तयार करतो ते मग त्याच्यामध्ये ते कण येत नाही, त्यासाठी अशा पद्धतीने हे घासून घ्यायचं. आणि ही प्रोसेस एकदम लांब नाही आहे, एकदम कमी वेळेमध्ये हे खलबत्ता आपला अशा पद्धतीने तयार होतो. आणि बत्ता पण याच पद्धतीने आपल्याला घासून घ्यायचा आहे, पूर्ण सर्व बाजूनी बत्ता घासून घ्यायचा, दोघं बाजूनी पण. आणि खलबत्त्याचे पण काठं वगैरे जे असतात ना ते सर्व घासून घ्यायचं, कारण आपण चटणी ठेचा काही पण बनवतो तेव्हा ते काठावरती पडतो, मग त्यासाठी काठं पण व्यवस्थित घासून घ्यायचे. आणि खलबत्ता आता मी धुवून घेते. हे बघा आता खलबत्ता आपला धुवून झालेला आहे व्यवस्थित आणि थोडंसं पाणी त्याच्यात ते काढून घेते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहे 2 ते 3 चम्मच. आणि इथे तुम्ही कणी वापरली तरीही चालेल. आणि ही तांदूळ पण आता आपल्याला याच्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. आणि एकदम असं पिठी झाली पाहिजे त्याची, मस्त असं आपण खीर वगैरे करतो बघा तेव्हा कशी तांदूळ भिजवून आपण ते मिक्सरला बारीक वगैरे करतो, मग तेव्हा ते कसे होतात तशा पद्धतीने हे आपल्याला इथे बारीक करून घ्यायचे आहेत. आणि खलबत्त्याला लावण्यासाठी आपण जे तेल वापरले ते तुम्ही तळणाचं वगैरे शिल्लक राहिलेलं तेल वगैरे असतं घरामध्ये ते तेल लावलं तरी चालेल. मी पण तळणाचं तेल जे होतं माझ्याकडे तेच लावलेलं इथे. आता हे बारीक झाले बघा, तरी आपल्याला आणखी थोडं बारीक करून घ्यायचं आहे. आणि ही कणी पूर्ण बारीक झाली तांदळाची.
की मग ही आपल्याला खलबत्त्याच्या सर्व बाजूने लावून घ्यायची आहे, आतून बाहेरून पूर्ण कोपऱ्याला पण असं साईडला काठाला सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कारण आता हा खलबत्ता आपण एकदाच तयार करतो, परत परत आपल्याला खलबत्ता तयार करायची गरज पडली नाही पाहिजे, अशाच पद्धतीने खलबत्ता तयार करायचा. तुम्ही बघू शकता इथे किती मस्तपैकी तांदूळ आता आपले इथे बारीक झालेले आहेत. आणि 10-15 मिनिट लागतात माझ्या अंदाजे खलबत्ता तयार करण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर सुरुवातीला भिजवून ठेवला आणि तेल लावून ठेवलं ना तर खलबत्ता तयार करायला जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि हे बघा आता पूर्ण बारीक झाले आणि आता मस्तपैकी मी हे पूर्ण बत्त्याला सगळ्या साईडनी लावून घेते व्यवस्थित, मग जी काही थोडीफार खर वगैरे काही राहते ती अशा पद्धतीने आपण हे घासून घेतलं याला की निघून जाते. आणि आता पहिल्यापेक्षा बघा तुम्ही आता जुन्या वस्तू जास्त लोकं वापरायला लागलेले आहेत आणि खलबत्त्यामध्ये कुटून बनवलेली चटणी ठेचा काहीही चवीला एकदम छान लागतं, कारण ते दगडावरती ठेचलेलं राहतं ना, त्याच्यामुळे त्याला चव मिक्सरच्या भांड्यापेक्षा जास्त असते. त्यासाठी आता बरेचसे लोकं हे जुन्या पद्धतीनेच रेसिपी बनवतात किंवा जुनी जी वस्तू आहेत त्या आता नवीन वापरात आलेल्या आहेत. तांब्याची पितळेची भांडी म्हणा किंवा स्टीलची भांडी म्हणा, जुन्या ज्या पद्धती आहेत त्याच आता पुढे परत येत आहेत. अशा पद्धतीने आता मी हे सर्व याला लावून घेते. तुम्ही बघू शकता किती बारीक असं पीठ तयार झालेलं आहे, व्हाईट पण दिसतंय मस्त आणि आतल्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी सर्व हे मस्त असं घासून घ्यायचं. पहिल्यांदा आपण जेव्हा खलबत्ता घेतो तेव्हा आपल्याला वाटतं की तयार करायला वेळ लागेल, पण एकदा तो तयार झाला की मग आपण जेव्हा त्याच्यामध्ये काही पण बनवून खातो त्याची चवही अप्रतिम असते, एकदम छान असते. आता हे लावून झाले पूर्ण, आता मी हे स्वच्छ धुवून घेते. जेवढा वेळ तुमच्याच्याने लावला जाईल तेवढा वेळ लावायचं, म्हणजे तेवढाच आपला खलबत्ता हा जास्त छान तयार होतो. आणि आपण इथे बाकीच्या दुसऱ्या काहीच वस्तू वापरणार नाही आहे वाटण्यासाठी. आता खलबत्ता मी इथे धुवून घेतला स्वच्छ, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपल्याला याच्यामध्ये आपले कोबीचे जे पानं असतात बघा, हे वरचे दोन पानं आहेत जे मी वापरले नव्हते, तेच पानं मी याच्यामध्ये आता कुटून घेणार आहे छानपैकी. आणि मस्त असं त्याचं पाणी सुटायला पाहिजे त्या पानांचं, तोपर्यंत हे छान मी असं कुटून घेणार आहे. तुम्ही याच्याऐवजी दुसरं काही वापरलं तरी चालेल, पण खोबरं वगैरे जर वापरलं तर विनाकारण चांगलं खोबरं आपण वाया घालवायचं, त्यासाठी मी हे पानं जे होते माझ्याकडे ते इथे वापरणार आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीरच्या काड्या असतील किंवा मेथीच्या काड्या असतील, काही जे असेल असं की जे आपण फेकून देतो ते वापरत नाही, त्या वस्तू याच्यामध्ये अशा कुटण्यासाठी घ्यायच्या, चांगल्या वस्तू नाही घ्यायच्या.
आणि हे पूर्ण मी आता कुटून घेणार आहे पाणी सुटेपर्यंत. आणि मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं, कारण ते एका साईडला जर चिकटतं ना, त्यासाठी थोडंसं आता याच्यामध्ये पाणी पण टाकून घेतलं मी. आणि पाणी टाकून छानपैकी बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. इथं मला बऱ्याच दिवसापासून खलबत्ता घ्यायचा होता, पण घ्यायला भेटतच नव्हतं. पण मग यावेळेस आम्ही कोकणामध्ये गेलो होतो, मग तिथे मला भेटला, मग मी लगेच घेतला. हे बघा आता हे कुटून पण झाले आणि याच्यातून पाणी पण निघते, तुम्ही बघू शकता. आणि हे पूर्ण आता बारीक झाल्यावर मी खलबत्त्याला चोळून घेणार आहे, आतल्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी, आणि बत्त्याला पण छानपैकी हे मस्त असं चोळून घ्यायचं. आज त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण खलबत्त्याला असं लागलं पाहिजे. आणि खलबत्ता आता मी धुवून घेतला, इथे तुम्ही बघू शकताय. आणि याच्यावरची जी खर वगैरे काही होते ते सर्व निघून गेलेलं आहे. अशा पद्धतीने हा खलबत्ता आपण इथे तयार केला आहे. आणि हे बघा आता कोरडा करून पण मी खलबत्ता तुम्हाला दाखवते. आणि भरपूर वजन आहे याचं आणि खोलगट पण भरपूर आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आज करून दाखवले. तुम्हाला पण खलबत्ता जर घ्यायचा असेल तर नक्की घ्या, मी खरंच सांगते तुम्हाला. याच्यामध्ये बनवलेल्या भाज्या चटण्या खूप छान लागतात आणि पटकन आपल्याला काही पण ठेचायचं असेल तर पटकन आपण ठेचून भाजीमध्ये टाकू शकतो आणि त्यामुळे भाजी पण छान होते. आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.